मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्रीचं विशेष महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. अनेक भाविक विधिवत कलशाची स्थापना करतात, घटस्थापना करून 9 दिवस उपवास करतात आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी हवन, पूजा, कन्या पूजा करून व्रताची सांगता करतात. हिंदू कॅलेंडरनुसार अश्विन महिन्याची शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथी 2 ऑक्टोबर 2024 रोजी अर्धरात्री 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 3 ऑक्टोबर 2024 रोजी पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आता ही तिथी रात्रीच संपणार आहे, त्यामुळे उदय तिथीनुसार 3 ऑक्टोबर पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर यावर्षी देवीचं वाहन हे पालखी असणार आहे. यावर्षी वार गुरुवार 3 ऑक्टोबर 2024 रोजी अश्विन शुक्ल प्रतिपदा शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर या दिवशी सकाळी 6 वाजून 7 मिनिटांपासून ते 9 वाजून 30 मिनिटांपर्यंत कलश आणि घटस्थापनेचा मुहूर्त असणार आहे आणि त्यानंतर लगेच 11 वाजून 37 मिनिटांपासून ते 12 वाजून 23 मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त असणार आहे घटस्थापनेसाठी. तसं तर आपण संध्याकाळपर्यंत घटस्थापना करू शकतो, पण या मुहूर्तामध्ये आपण जर घटस्थापना केली ना तर खूपच चांगलं. नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आता नवरात्र जवळच आलेले आहे. 3 ऑक्टोबर 2024 रोजी घटस्थापना होणार आहे. तर घटस्थापना अगदी साध्या सोप्या पद्धतीने, गावच्या पद्धतीने कशी करायची, पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया अगदी वेळ न घालवता. तर गणपतीमध्ये जसं गणपती बाप्पांसाठी मी डेकोरेशन केलं होतं ना, तसं नवरात्रीमध्ये सुद्धा देवी आईसाठी असं मी डेकोरेशन केलं आहे आणि कलर कॉम्बिनेशन मी हिरवं, पिवळं आणि लाल असं ठेवलं आहे. तर देवांसाठी आपण जर कपडे वापरले, असं डेकोरेशन केलं तर देवांना कपडेसुद्धा असं हिरवे, लाल, पिवळं वस्त्र वापरलं ना आपण, किती छान दिसते. तुम्ही बघू शकता कलर कॉम्बिनेशन. तर असं छोटंसं डेकोरेशन केलं आहे मी. तर लवकरच केलं आहे मी डेकोरेशन, म्हणजे म्हणलं तुम्हालासुद्धा आयडिया येईल थोडीशी कसं डेकोरेशन करावं आपण नवरात्रीमध्ये. म्हणजे घरात आहे ना एकदम छान प्रसन्न वाटतं असं डेकोरेशन केल्यावर, घट बसवल्यावर. जसं गणपतीमध्ये आपण डेकोरेशन करून गणपती बाप्पांची स्थापना करतो ना, अगदी त्याच प्रकारे. तर बघा, आता सगळ्यात आधी मी दिवा लावून घेते. तर थोडेसे तांदूळ ठेवले सगळ्यात आधी, दिव्याच्या साक्षीने आपण सगळी पूजा करायची असते. तर स्वतःला हळदी कुंकू गंध लावून घ्यायचा आणि ते पण जे देवांना आपण हळदी कुंकू वाहतो ना, तर तेच आपण नसतं म्हणजे स्वतःला लावून घ्यायचं. आपलं लावायचं वेगळं ठेवायचं असतं आणि देवांना लावायचं वेगळं ठेवायचं असतं. त्यामुळे मी 2 सेट ठेवतच असते मंदिरामध्ये माझ्या. तर मला स्वतः लावलेलं मी साईडला काढून घेतलं आणि त्यानंतर आता जे देवांना लावायचं तेच ठेवलं मी प्लेटमध्ये फक्त. तर सगळ्यात आधी थोडेसे तांदूळ ठेवले, तांदळावरती हळदी कुंकू वाहिलं मी आणि दिवा प्रज्वलित करून घेतला. दिव्याला पुन्हा हळदी कुंकू व्हायचं. तर आपण कुठेही दिवा लावायचं म्हणलं ना, मंदिरामध्ये, तुळशीजवळ, उंबरठ्याजवळ, तर दिव्याला खाली कधी पण तांदळाचं आसन द्यायचं असतं किंवा कशाचं आसन द्या, पण दिवा आहे ना भूमीवर तसाच नसतो ठेवायचा.
तर दिवा प्रज्वलित करून घेतला मी, त्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक घालते. तर आपण आहे ना गणपती बाप्पांची पूजा करूनच मग बाकीच्या पूजेला सुरुवात करायची. तर गणपती बाप्पा तुम्ही सुपारीच्या स्वरूपामध्ये घेऊ शकता किंवा छोटीशी आपली जी मंदिरामधली मूर्ती आहे ना ती सुद्धा घेऊ शकता. दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक घालायच्या आधी आपण आचमन पण करायचं असतं. तर आचमन तर कसं करायचं पूजा आधी सगळ्यांनाच माहिती, त्यामुळे मी नाही दाखवलं. आणि नसेल माहिती तर मी स्क्रीनवर पण दिलेलं आहे. तर आचमन मंत्र पण दिलेत मी, ओम केशवाय नम, ओम नारायणाय नम, ओम माधवाय नम असं हे मंत्र दिलेले आहेत मी. तर हे 3 मंत्र बोलून आपण ते पाणी प्यायचं 3 वेळा आणि चौथ्यांदा ओम गोविंदाय नम म्हणून ते पाणी आपल्या तामणात सोडायचं आणि हात स्वच्छ पुसून घ्यायचा आणि मग गणपती बाप्पांचा अभिषेक घालायचा. तर गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांना मी तांदळावरती आसन देते. आता गणपती बाप्पांची पूजा झाली की बाकीची आपण घटस्थापना, त्यानंतर कलशाची स्थापना याला सुरुवात करू शकतो. तर गणपती बाप्पांना मी हळदी, कुंकू, अक्षदा, फूल व्हायचं आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू वाहत आहे, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षदा वाहते, गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल वाहते आणि तुमच्या साक्षीने मी घटस्थापनेची पूजा करते आहे. तर माझी पूजा ही निर्विघ्नपणे पार पडू द्या, तुमची कृपादृष्टी हमेशा माझ्यावर, माझ्या परिवारावर राहू द्या असं बोलायचं आणि पुढल्या पूजेला सुरुवात करायची. तर गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आता मी कलशाची स्थापना करून घेते. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना असते, अर्थात यावेळी कलश स्थापना करण्याची परंपरा सुद्धा आहे. तर कलश स्थापना केल्याशिवाय नवरात्रीच्या 9 दिवसांची पूजा ही अपूर्ण मानली जाते, त्यामुळं कलशाची स्थापना ही करणं खूप गरजेचं असतं. तर ह्या कलशाला आपण कलश म्हणतो, पण हे मातृशक्तीचं प्रतीक म्हणून आपण याची स्थापना करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये कलश हे मातृशक्ती, त्रिमूर्ती आणि त्रिगुण शक्तीचे प्रतीक मानले जाते. असंही म्हणतात की कलशाच्या मुखाच्या जागी ब्रह्मा, गळ्याच्या जागी शंकर, मूलगामी विष्णू आणि मध्यभागी मातृकागण आणि दाही दिशांना वेष्टून द्विकपाल निवास करतात. त्यामुळे नवरात्रीच्या काळामध्ये कलशाची प्रतिष्ठापना करण्याची प्रथा ही पूर्वीपासूनच आलेली आहे. या कलशाची स्थापना करताना सर्व देवी देवतांना आपण आव्हान करूनच पूजेच्या ठिकाणी त्या कलशाची स्थापना करतो. त्यानंतरच आपण घटाची स्थापना करत असतो किंवा देवीच्या मूर्तीची जरी स्थापना करायची म्हणलं ना तरी आधी कलशाची स्थापना केली जाते, त्यानंतर दुर्गा देवीच्या मूर्तीची स्थापना केली जाते. आणि यामध्ये असणारं पाणी हे शुद्ध, शीतल आणि स्वच्छतेचं प्रतीक म्हणून मानलं जातं. तर कलशामध्ये सगळ्या नद्यांचा वास असतो असंही म्हणतात. त्यामुळे कलशाची स्थापना करताना कलशामध्ये जेव्हा आपण पाणी घालतो ना, त्यामध्ये आपलं जे नॉर्मल पाणी घालतो ना आपण, त्यामध्ये थोडंसं गंगाजलसुद्धा मिक्स करायचं, म्हणजे ते सगळं पाणी ना गंगाजलासारखं होऊन जातं. असं म्हणतात कलश हे तीर्थक्षेत्राचे प्रतीक म्हणून मानण्यात आलं आहे. कलशाच्या मुखात विष्णू, गळ्यात शिव आणि मुळामध्ये ब्रह्मांचा वास असतो.
असं म्हणतात. तर कलशाच्या कंठाला आपण असा लाल पिवळा धागा मिळतो कलावा, तर तो बांधून घ्यायचा. तो नसेल तर पांढरा पण बांधला तरी पण चालतो, पण हा धागा बांधल्याशिवाय आपला कलश हा परिपूर्ण मानला जात नाही, त्यामुळे धागा नक्की बांधायचा. आणि जो आपण नारळ ठेवतो ना, तर नारळाला सुद्धा धागा बांधायचा असतो. आणि हे पहा, मस्त नागवेलीचे पानं ठेवून घेतले मी आता. तर आपल्या नागवेलीला इतके छान मोठे मोठे पानं आलेले आहेत ना. तर कलशामध्ये पाणी ना चांगलं कंठापर्यंत, कंठाच्या वर थोडंसं भरून घ्यायचं, म्हणजे जे नागवेलीचे पानं आहेत ना ते पाण्यामध्ये बुडाले पाहिजे. आणि आपला नारळ ठेवतो ना आपण त्यावरती, तर नारळसुद्धा थोडासा पाण्यामध्ये गेला पाहिजे. म्हणजे जे नागवेलीचे पानं आपण त्याच्यावरती ठेवलेले आहेत, नारळ ठेवलेले, तो कोरडा नाही राहिला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण पाणी घ्यायचं. तर मी गणपतीची स्थापना केली होती ना घरामध्ये, तर एका ताईची कमेंट आली होती की तुमचे पानं हे 10 दिवस कसं काय फ्रेश राहिले, तर त्यामध्ये पाणी व्यवस्थित मी भरून घेतलं होतं चांगलं कंठाच्या वरती, त्यामुळं ते पानं पाण्यामध्ये बुडालेले राहिले, त्यामुळे ते 10 दिवस एकदम फ्रेश राहिले. पाणी जर आपण कमी घेतलं तर ते पानं सुकून जातात 9-10 दिवसापर्यंत. तर काही काही ना कलशाला असं मस्त देवीचं स्वरूप देतात, तर देवीच्या स्वरूपामध्येच आपण कलशाची स्थापना करत असतो ना नवरात्रामध्ये. तर हे पहा, मस्त मी सजून घेते आता कलशाला. तर आपण गणपतीच्या वेळेस किंवा नवरात्राच्या वेळेस ह्या कलशाची स्थापना करतो ना, त्यावेळेस कलशामध्ये आपण 1 रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षदा, हळदी कुंकू, थोड्याशा दुर्वा हे टाकायचं, पण फूल नाही टाकायचं. इतर वेळेस आपण 1-2 दिवसासाठी किंवा आपण जो आपल्या मंदिरामध्ये रोजचा मंगल कलश आहे ना त्यामध्ये जरी फूल टाकलं तरी जमतं, पण हा कलश आहे ना 9-10 दिवस राहणार असतो ना, तर त्यामध्ये आपण जर फूल टाकलं तर काय होतं, ते फूल खराब होतं आणि त्यामुळे सगळं पाणीसुद्धा खराब होतं. त्यामुळं त्याच्यामध्ये ना फूल नाही टाकायचं, बाकी सगळं टाका, पण फक्त फूल नाही टाकायचं. तर तुम्ही बघू शकता देवीच्या स्वरूपामध्ये मस्त कलशाला मी सजवून घेतले. आता कलशाखाली मी एक प्लेट ठेवणार आहे, त्याच्यामध्ये तांदूळ आणि अष्टदल कमल काढणार आहे. तर असं तांदूळ आणि अष्टदल कमळ काढलं तरी चालतं किंवा आपण स्वास्तिक काढू शकतो, नाहीतर नुसते तांदूळ ठेवून कलशाची स्थापना केली त्याच्यावरती तरी पण चालतं, पण तांदळाने आसन द्यावाच लागतं. तर पहा, एकदम छोटंसं मी असं तांदळाने अष्टदल कमळ काढले आणि त्याच्यावरती आता मी कलशाची स्थापना करते थोडंसं हळदी कुंकू वाहून. तर हे पहा, अष्टदल कमळामध्ये मी हळदी कुंकू वाहिले ना किती छान वाटते. तर आता याच्यावरती कलश मांडून घेते मी आणि एकदा कलश मांडला ना तर त्याला पुन्हा हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि मग नाही पुन्हा कलश हलवायचा एकदा जागेवर ठेवल्यावर. जेव्हा आपण घट हलवतो ना त्याच वेळेस हा कलश हलवायचा पुन्हा. रोज आपण देवपूजा करतो ना तर त्यावेळेस फक्त जे सुकलेले फुलं आहेत ना ते काढून घ्यायचे आणि नवीन फुलं, ताजे फुलं आपण देवाला वाहायचे, एवढं करायचं फक्त. तर देवीला सुद्धा आपण जो सुकलेला गजरा आहे तो काढून घ्यायचा रोज आणि नवीन गजरा फ्रेश असं घातलं तरी पण चालतं, फक्त हलवायचं नाही कलश. आता बघा कलशाची स्थापना झाली, त्यानंतर मी गणपती बाप्पांना विडा ठेवला आणि गणपती बाप्पांच्या आवडीचं गुळ खोबऱ्याचं नैवेद्य पण दाखवते मी आता. आता बघा आपल्याला जो घट बसवायचा आहे ना आता, तर घट बसवायला सुरुवात करायची इथून पुढं. तर आधी दिवा, त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा, नंतर कलशाची आणि मग घटाची स्थापना करायची.
तर घटासाठी ना माती आधीच आणून ठेवायची, अशी सुकून ठेवायची थोडीशी. तर आज वातावरण छान झालं आहे, जरा थोडंसं उघडलं आहे. असं थोडंसं उघडलं ना, जी ओली माती झालेली ती आणून ठेवायची फॅनखाली थोडीशी एखाद्या घमेल्यामध्ये, म्हणजे ती सुकली की त्यामध्ये धान्य छान मिक्स झालं जातं. तर हे पहा, माती शेतातून आणली मी आणि थोडीशी कोरडी करून ठेवली. आणि धान्य आहे ना आजकाल बाजारामध्ये सप्तधान्यांचे पॅकेट मिळतात, ते आणलं तरी चालतं. आणि गावाकडं तर कसं सगळ्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये सप्तधान्य असतंच आणि नाही मिळालं तर ते याच्या त्याच्याकडून घेऊन येतात. पण सिटीमध्ये कसं आपल्याला विकतच आणावं लागतं. तर मला आत्ताच काही मिळालं नाही, जेवढं होतं माझ्याकडं जवस, हरभरे, मूग सगळं हे सातू वगैरे, तर ते मिक्स केलं मी आता. तर घटाच्या वेळेस मला 2-3 दिवस आधी मिळून जाईल, ते मी घटासाठी घेऊन येईन. पण तुम्हाला दाखवायसाठी हे पहा, जेवढं घरामध्ये होतं तेवढं मी घेतलं आहे आता आणि दाखवते. तर जे सप्तधान्य आपल्याला मिळतं ना बाजारामध्ये पॅकेट, तर त्याच्यामध्ये ना आपलं जे घरातलं धान्य असतं ना ते सुद्धा थोडंसं वाढवायचं असतं. आणि बाकीचं तर काहीच नाही मिळालं घरामध्ये तरी पण आपण आपल्याकडं गहू तर असतं, तर जास्त प्रमाणामध्ये आपण गहूच मिक्स करायचे. गहू जर उगले ना जास्त दाटसर तर आपला घट खूप छान म्हणजे दिसतो पण, आणि तो असा दाट उगला ना ते त्याच्यामधलं ते बाकीचं धान्य उगलेलं ते असं खाली पडलं जात नाही. त्यामुळं गहू थोडेसे जास्त प्रमाणामध्ये घालायचे, म्हणजे दाटसर मस्त उगतो आपला घट. आणि हा मातीचा घट, तर हा घट आहे ना आपल्याला घटाच्या वेळेस बाजारात मिळून जातो. पण आता माझ्या एक ओळखीचे इथं कुंभार आहे, तर त्यांच्याकडून मी घेऊन आले, व्हिडिओ दाखवायचा होता त्यामुळं. तर हा घट आणल्यानंतर पाण्यामध्ये थोडासा भिजायला घालायचा आणि त्यानंतर असे हळदी कुंकवाचे बोटं वडायचे आणि जो लाल पिवळा धागा असतो ना कलावा, तो सुद्धा कंठाला असा बांधायचा. आता हा घट तर झाला तयार. तर आपल्याला जिथं घट बसवायचा ना तर तिथे ना ताटाखाली आम्ही ताटात बसवत असतो घट. तर काही ठिकाणी पत्रवाळीत बसवतात, काही ठिकाणी परडीमध्ये बसवतात. तर आमच्या इकडं पहिल्यापासून जी पद्धत आहे, परंपरा आहे ना, तर त्यानुसार मी ताटातच बसवत असते. तर जिथं घट आपल्याला ठेवायचं आहे म्हणजे घट बसवायचं आहे, त्या ताटाखाली थोडेसे तांदूळ पसरायचे आणि त्यावरती मग आपण इथं असा जे परडी आहे किंवा ताट आहे ते ठेवायचं. तर आपण म्हणजे त्याला आसन दिल्यासारखं होतं तांदूळ जर ठेवले खाली तर. ताटाखाली थोडेसे तांदूळ पसरून घेतले मी, म्हणजे घटाला थोडंसं आसन दिलं तांदळानी. त्यानंतर घटामध्ये पाणी ओतून घेते. तर घटामध्ये ना 2 दिवस घट एकदम गच्च भरून ठेवायचा आणि 2 दिवसानंतर सगळी वेदिका आपली ओली झाली ना, म्हणजे माती ओली झाली ना, तर जे धान्य आपण मिक्स केलेले ना मातीमध्ये त्याला वेदिका म्हणतात. तर सगळी माती ओली झाली ना 2 दिवसानंतर मग त्याला जास्त पाणी नाही घालायचं. 2 दिवसानंतर फक्त नावापुरतं एक घोटभर पाणी घालीत जायचं रोज फक्त. तर घटाला काय होतं, जास्त पाणी जर झालं तर ते धान्य आहे ना ते कुजतं, त्यानंतर ते वास येतो, चिलटं होतात किंवा उगलेलं जे धान्य आहे ना तर ते पिवळं पडतं, असं होतं. त्यामुळे एकदा आपली सगळी माती भिजली ना 2 दिवसांनी मग एक एक घोटभर पाणी घालायचं फक्त, एवढं लक्षात ठेवायचं. आता घटामध्ये मी हळदी, कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, एक हळकुंड घातलंय फक्त फुल नाही घालायचं. फुल घातलं ना ते 9-10 दिवस तसंच राहणार आहे ना, काय होतं ते फुल पाण्यामध्ये सडतं, त्यामुळं आपण फुल नाही घालायचं फक्त. आणि नागवेलीचे पानं ठेवलेत मी असे, तर नागवेलीचे पानं पण देठासहित पाहिजे, म्हणजे काय होतं 9-10 दिवस ते पानं एकदम फ्रेश राहतात घटामध्ये. तर माळ बनवते मी आता. तर आपण रोज माळ घालतो ना घटाला, तर माळ बनवताना सुद्धा असं जो कलावा आहे ना तर तो आपण सव्वा हातच घ्यायचा असतो आणि दुसरा जरी धागा घेतला ना तरी आपण सव्वा हात घ्यायचा. आणि फुलांची माळ घालताना आपण अजिबात त्याला सुईनी ववायचे नसतात, गाठ मारूनच आपण ती माळ बनवायची. आणि पानं घेतले तर आपण पानांना काय करतो, देठाला गाठ मारत असतो, पण सुईनी फुलं वळून कधीच आपण माळ नसती घालायची घटाला. आणि घटाला माळ घालताना कधी पण अशी उंचावणारी माळ घालायची असते, घटावर सोडायची आणि अशी उंच कशाला तरी बांधायची. तर हे पहा, घटाला माळ घातली मी. आणि त्यानंतर सगळी आपली पूजा उरकून म्हणजे मांडणी करून झाली ना, त्यानंतर पुन्हा सगळ्या देवांना हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या. तर अजून माझी मांडणी झालेली नाही आहे. तर हे पहा, इथं मी असे देव उभे करण्यासाठी जे फॉईल पेपरचं खोकं असतं ना, कार्डबोर्ड, तर त्याला असा लाल कपडा गुंडाळलाय, कॉटनचा कपडा देवांना जो वापरते ना मी तो. आणि त्याच्यावर तिथं मी असं हे नागवेलीचे पानं ठेवलेत आणि त्याच्यावरती टाक ठेवते. आमच्या गावाकडं मी पहिल्यापासून पाहत आले होते, असं घट बसवला ना घटाजवळ नागवेलीच्या पानांच्या वरती असे टाक झोपून ठेवायचे आणि 9 दिवस ते अजिबात हलवत नव्हते. असं बोलायचे की देव पण घटी बसलेत सगळे. तर मी पण पहिलं भरपूर वर्ष असंच करायचे, देव नागवेलीच्या पानांच्या वरती झोपून ठेवायचे आणि तसेच पूजायचे, हलवत नव्हते. तर मला बऱ्याचशा ताईंनी सांगितलं की देव सगळे घटी नसतात बसत, फक्त देवी आई घटी बसत असते, त्यामुळं देवीचा टाक हलवायचा नसतो. बाकीच्या सगळ्या देवांना आंघोळ घालून आपण रोजची देवपूजाही करू शकतो. त्यामुळे नवरात्रामध्ये फक्त देवी आईचा टाक हलवायचा नाही आणि बाकीच्या सगळ्या देवांना आंघोळ घालून रोजची देवपूजा केली तरी पण चालतं. पण तरी पण कसं आहे ना, जसा भाग बदलन तशी पद्धतसुद्धा थोडीफार वेगळी असू शकते. त्यामुळे आपापल्या पद्धतीने आपण कुळाचार केला तर खूपच चांगलं. आणि घटाजवळ फक्त देवी आईचा जो टाक आहे तोच ठेवला पूजला तरी पण चालतो, पण आमच्या इकडे जशी पद्धत आहे ना त्यानुसार मी पाची पण देवांचे टाके घटाजवळ पूजत असते. तर कसं आहे ना, आपल्या परंपरेला आपण धरून चाललं पाहिजे त्यामुळं. तर हे एका पिसामध्ये मी देवी आईचा सौभाग्याचा वाण, थोडेसे तांदूळ आणि जो विडा ठेवतो ना आपण, तर ते त्याच्यामध्ये खारी, खोबरं, बदाम, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, हळकुंड असं मी ओटी भरली. तर आपल्या कुलदेवीची नवरात्रामध्ये साडी चोळीनी खणा नारळाने ओटी भरलेलं खूपच चांगलं असतं. तर मी नवरात्रामध्ये सप्तमीच्या दिवशी किंवा अष्टमीच्या दिवशी देवी आईची ओटी भरत असते, तर तो सुद्धा व्हिडिओ मी पुढं तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता नाही केला तरी पण नवरात्रामध्ये मी जशी ओटी भरते ना त्या प्रकारे मी तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर ओटी मी म्हणजे आमची जी घोसपुरीची देवी ग्रामदैवत आहे ना तिथंसुद्धा भरत असते, किंवा घरी आपली जी कुलदेवी ना घट बसवतो ना आपण, साक्षात आपली देवीच विराजमान असते तिथं, तर घरामध्ये सुद्धा आपल्या कुलदेवीची मी ओटी भरत असते.
तर बाकीची सगळी मांडणी झाली. आता मी अष्टदल कमल काढून घेते आपल्या अखंड दिव्याखाली. तर छोटासा दिवा लावला होता मी, त्या दिव्याच्या साक्षीने बाकीची सगळी पूजेची मांडणी मी करून घेतली. आता अखंड दिवा हा थोडासा मोठा लावायचा असतो, कारण तो आपल्याला 9 दिवस तेवत ठेवायचा असतो, त्यामुळं तर मोठाच घ्यायचा असतो थोडासा. तर त्याच्याखाली आपण अष्टदल कमळ नक्की काढायचं असतं. आणि दुर्गा देवीच्या समोर आपण जेव्हा अखंड दिवा लावतो ना, तर त्या दिव्याखाली आवर्जून आपण अष्टदल कमल काढायचं. आणि तुम्हाला नसलंच येत तर कुंकवाने स्वास्तिक काढून त्याच्यावरती जरी आपण अखंड दिवा तेवत ठेवला तरी पण चालतो. मनीभाव तिथं देव, देव फक्त भक्तिभावाचा भुकेलेला असतो, बाकी काही नाही. मनातून जरी भक्तिभावाने पूजा केली ना आपण, तरी ती देवापर्यंत नक्कीच पोहोचल्या जाती. तर हे सव्वा सव्वा हाताचे मी 2 तुकडे घेते, ते फक्त कट नाही केले मी, सव्वा सव्वा हाताचे 2 वेळा मोजून घेतलं. तर कापसाची ही अखंड वात मिळती ना, तर ती सव्वा सव्वा हात 2 वेळा मोजून घ्यायची, अखंड घ्यायची, एका दुसऱ्याच्या हातामध्ये तो टोक द्यायचा आणि दुसऱ्याने असं घट्ट वळायची. तर पहिल्या काळामध्ये कसं दोरे वळायचे, दावे वळायचे ना, असे रस्से वळायचे लोकं, पहिले लोकं, माझे सासरे पण सासू पण वळायचे असं. तर असं एकदम एक डायरेक्शनने फिरून घेतलं ना, तर असं मस्त दोरीसारखं वळल्या जातं, तुम्ही बघू शकता. घट्ट अशी वळल्या गेली की आपली मस्त वात तेवत राहते, दिवा तेवत राहतो, जास्त काजळी पण येत नाही. तर सव्वा सव्वा हाताचे 2 तुकडे घेऊन मी डबल वात अशी वळून घेतली. तर सिंगल वात आपण कधीच लावायची नसती अखंड दिव्याला पण. आणि आपण घरामध्ये देवासमोर जो दिवा लावतो ना, तर त्याच्यामध्ये सुद्धा सिंगल वात कधीच नसती लावायची, 2 वातीची एक वात करायची आणि मग लावायची असते. तर अखंड वात अशी मी वळून घेतली, दिव्यामध्ये घातली, तुम्ही बघू शकता. आता एक महत्त्वाचं म्हणजे आपण हा असा नंदादीप घेतला ना, तर याची वात आहे ना डायरेक्ट ब्रह्मांडाकडे वरती जाते. पण जेव्हा आपण समईसारखी म्हणजे समईसारखा दिवा लावतो ना, तर त्याची वात आहे ना कुणीकडे झाली पाहिजे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर समईसारखा जर दिवा लावला तर त्याची वात पूर्वेकडं म्हणजे सूर्य उगवतो त्या साईडला झाली पाहिजे, किंवा सूर्याकडे आपण जर तोंड केलं तर डाव्या साईडला उत्तर दिशा येते, तर उत्तरेकडे एक झाली पाहिजे दिव्याची दिशा. असं उत्तरेला किंवा दिव्याची वात करून दिवा लावू शकतो. फक्त दक्षिणेकडं आणि पश्चिमेकडं दिव्याचं तोंड झालं नाही पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. तर अखंड दिवा प्रज्वलित करण्याआधी आपण संकल्प करायचा असतो. तर आपण कुठला तरी संकल्प करून मनातल्या इच्छा बोलूनच आपण अखंड दिवा लावत असतो. आता हातामध्ये थोड्याशा अक्षदा, एक फूल हळदी कुंकवात बुडवलेलं आणि थोडंसं पाणी घ्यायचं पळीभर आणि संकल्प करायचा आहे. म्हणजे आपल्या ज्या मनातल्या इच्छा आहेत ना त्या बोलायच्या. डोळे बंद करून मनातल्या मनात आपल्या इच्छा बोलायच्या आणि देवी आईला विनवणी करायची. पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना करायची देवी आईला. आणि संकल्प इच्छा बोलून झाल्यानंतर ते फूल, अक्षदा, पाणी सर्व तामणात सोडून द्यायचं, हात स्वच्छ पुसून घ्यायचा आणि दिवा प्रज्वलित करताना आपण एक मंत्र पण म्हणायचा आहे. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा खाली एक मंत्र दिलाय तो म्हणा, किंवा दोन्ही पण म्हणा, किंवा दोन्हीतून एक म्हणलं तरी पण चालतं. तर असं पण म्हणतात की एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये, पण नवरात्रामध्ये असं करावं लागतं, कारण तो आपण अखंड दिवा लावतो ना, तो 9 दिवस लावायचा असतो. आणि आपण जेव्हा दिव्याची काजळी आलेली ती काढायला जातो, दिव्यामध्ये तेल वाढवायला जातो, तेल घालायला जातो, त्यावेळेस दिवा शांत होण्याची शक्यता असते, कारण काजळी काढायला गेल्यानंतर दिवा शांत होण्याची शक्यता असतेच. त्यामुळे आपण जी अखंड ज्योत आहे ना त्यामधून फुलवातीमध्ये छोट्याशा थोडंसं तेल घेऊन किंवा त्याच तेलामध्ये थोडंसं ती फुलवात बुडून तीच त्याच्यामध्ये ज्योत घेऊन साईडला अशी लावायची असते, जसं की मी छोटासा दिवा लावला आता तसं. तेव्हाच आपण त्यानंतर दिव्याची काजळी काढायची आणि दिव्यामध्ये तेल घालायचं, वात वरती करायची. जरी बायचान्स दिवा शांत झाला आपल्याकडून तर दिवा तो खंडित मानला जात नाही असं केल्याने, कारण त्या अखंड दिव्यामधून आपण छोट्या दिव्यामध्ये अखंड ज्योत घेतलेली असते आणि जरी तो शांत झाला तरी मग त्या छोट्याशा दिव्यातून आपण तो दिवा आहे ना पुन्हा लावू शकतो त्याच ज्योतनी, त्यामुळे तो खंडित मानला जात नाही. म्हणून अखंड दिव्यातून ही ज्योत घ्यावी लागते छोट्याशा दिव्यामध्ये. आणि छोट्याशा दिव्यामध्ये जी अखंड ज्योत घेतलेली ना आपण अखंड दिव्यामधून, तर त्याच्यामध्ये जास्त काही तेल घालायचं नाही, फक्त फुलवात तेलामध्ये बुडून घ्यायची त्या अखंड दिव्यामधून, म्हणजे ती आपोआप शांत झाल्या जाईल, हाताने विझायची गरज नाही त्याला. तर हे पहा, मी छोटासा चिमटा आहे ना, जे लाचगंड म्हणतात ना पहिल्या काळामध्ये वापरायचे पहा कानातला मळ काढायला, तर ते आपण ठेवायचं असं, म्हणजे काय होतं आपल्याला काजळी काढायला बरं पडतं. काजळी तर देवा म्हणजे दिव्याला येतेच, तर ती काजळी काढायची आणि दिव्याची वात थोडीशी वरती करता येते त्या लाचकंडाने. नाहीतर मग पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये तर असा छोटासा चिमटा मिळून जातो, आणि नाही मिळाला तर असं छोटंसं लाचकंड ठेवायचं, फक्त त्यांनी कानातला मळ नाही काढत बसायचं, घरातल्या कोणालाच म्हणजे तो द्यायचा नाही, देवाजवळच ठेवायचा. आणि त्यांनी अशी ज्योत आहे ना वात वरती करायची, म्हणजे दिवा आपला शांत होणार नाही. तर ही एक आयडिया तुम्ही करू शकता असं लाचकण ठेवून. तर याने सुद्धा मस्त आपल्याला वात वरती करता येते, काजळी काढता येते. तर समया मी असं साईडनी सजावटीसाठी घेते आता. तर 2-3 दिवे देवाजवळ लावू नये. तर हे पहा, एक तर आपण तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा 2 लावू शकतो, पण अखंड दिवा लावायचा म्हणल्यानंतर आपण एकच लावायचा असतो ना, तर बाकीचं हे समया मी फक्त सजावटीसाठी घेते आता. तर असं गुलाबाच्या फुलांनी वगैरे मी असं नवरात्रामध्ये सजवत असते, तर असं सजवते आता.
आणि जो सगळ्यात आधी दिवा लावून घेतलाय ना मी उजव्या कोपऱ्याला, तर त्याच्या साक्षीने मी सगळी पूजा केलेली ना आता, तर तो आपोआप शांत होईपर्यंत मी तसाच ठेवन आणि शांत झाला की मग तो नंतर मी काढून घेईन, फक्त अखंड दिवाच ठेवन. आता अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर अखंड दिव्याची पूजा करायची. हळदी कुंकू अक्षदा फुल वाहिलं की पुन्हा एकदा सगळ्या देवांना गणपती बाप्पापासून सुरुवात करायची. हळदी कुंकू अक्षदा व्हायचं, नमस्कार करायचा सगळ्या देवांना आणि मनोभावे प्रार्थना करायची. तर हे 5 समयांच्यात सुद्धा मी थोडेसे फुलं असे ठेवून सजावट केली. तर देवांचं आपण थोडंसं असं साज शृंगार सजावट केली ना, खूप छान प्रसन्न वाटतं. तर देव काही म्हणत नाही मला तुम्ही असंच करा तसंच करा तरच मी तुम्हाला पावन प्रसन्न होईल, तसं काही नसतं. आपण मनीभाव तिथं देव. आपण म्हणजे भक्तिभावाने पूजा केली ना साधी तरी पण ती देवापर्यंत पोहोचले जाते. तेच नाही तर आपण नुसतं नामस्मरण केलं तरी पण ते देवापर्यंत पोहोचले जातं आणि देव आपल्याला पावतो, असं काही नाही. तर मला हे पहिल्यापासून साज शृंगार सजावट करायला देवपूजा करायला आवडतं ना, तर मी असं करत असते. त्याच्यातून मला एक मनाला शांती मिळते, तर मी करत असते. आता बघा मांडणी झाली, देवपूजा झाली, त्यानंतर देवीला क्षमा याचना करायची, प्रार्थना करायची देवीला आणि आरती पण करायची देवीची. आणि जो नैवेद्य आहे ना, तर 9 दिवस 9 प्रकारचे नैवेद्य असतात. तर कोणत्या दिवशी कोणत्या प्रकारचा नैवेद्य तो दाखवायचा देवीला आणि सकाळ संध्याकाळ देवीची आरती करत जायची. तर कोणी कोणी सप्तशतीचे 14 पाठ पण करतात. तर ज्यांच्याकडे वेळ असेल, ज्यांच्याच्यानी जे जे नियम असतात ना, तर नियमसुद्धा पाळण्याची गरज असते. सप्तशतीचे पाठ करायचे म्हटल्यावर तर ते नियम पाळणं खूप गरजेचं असतं. तर वेळ असेल तुमच्याच्यानी झालं तर सप्तशतीचे 14 पाठ नक्की करा, तर तेही तुम्ही करू शकता. तर मी दरवर्षी ना घटस्थापनेचे, दिवाळीचे, अखंड दिव्याचे हे म्हणजे सणासुदीचे व्हिडिओ टाकत असते ना, तर बऱ्याचशा ताईंच्या कमेंट यायला लागल्या होत्या की आता अखंड दिव्याचा व्हिडिओ टाकला तुम्ही, घटाचा पण व्हिडिओ नक्की टाका ताई, थोडीशी माहिती आधीच देत जा, म्हणजे आम्हालासुद्धा थोडंसं बरं पडतं. त्यामुळं म्हटलं चला 2-4 दिवस आता राहिले तर घटस्थापनेचा व्हिडिओ पण टाकावा, त्यामुळं मी हा व्हिडिओ आज केला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि गावच्या पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला घटाची स्थापना कशी करायची, घट कसा बसवायचा ते दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आता व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यातूनही काही चुकलं असेल तर ते माझं बरोबर असेल तर ते देवाचं, तर काही चुकलं असेल तर काही राहिलं असेल तर तेही मला नक्की समजून सांगा ताई मावशीनं. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.